आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या आय एन ओ न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा अपडेट राहा जनपद प्लॅटफॉर्म करते आपल्या व्यवसायाची भरभराट बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा पंधरा जानेवारी हा संसारत्न खासदार धनंजय माडिक साहेब यांचा वाढदिवस असतो आणि साहेबांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये आपण विविध सांस्कृतिक कार्यक्रम घडवून आण आणत असतो दोन हजार चौदानंतर नंतर साहेब खासदार झाल्यावर या सर्व उपक्रमांना आपण खासदार महोत्सव याच्या अंतर्गत आपण आणलेला आहे आणि यामध्ये बरेचसे कार्यक्रम असे आहेत जे गेले पंधरा वर्ष झालं आपण त्याचं आयोजन करतो आहे प्रामुख्याने भीमा फेस्टिवलचा कार्यक्रम त्यानंतर फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणारा भीमा कृषी प्रदर्शन ज्याला लाखोच्या संख्येने शेतकरी बांधव त्या ठिकाणी येतात शिष्यवृत्ती स्पर्धा असेल चित्रकला स्पर्धा असेल स्कूलच्या कॉलेजच्या मुलांसाठी भागीरथी महिला संस्थेअंतर्गत आमच्या आई महिलांसाठी विविध का कार्यक्रम भरवून आणतात आणि मग गेले काही वर्ष झालं क्रीडा आणि खेळाडूंना प्रोत्साहन मिळण्यासाठी शाळेतल्या व कॉलेजच्या मुलांसाठी आ, वेग वेगवेगळ्या स्पर्धांचं आपण आयोजन करतो त्यामध्ये फुटबॉल बास्केटबॉल रग्बी हॉकी कराटे फेन्सिंग बुद्धिबळ आणि मलखम असे एकूण एकवीस खेळांचं स्पर्धा आपण आयोजित करतो आणि मग खासदार महोत्सवाच्या अंतर्गत ह्या वर्षी भीमा सहकारी साखर कारखान्यावर आपण भव्य अशा कुस्ती मैदानाचं आयोजन केलेलं आहे कारण महाडिक परिवाराची जी काय ख्याती आहे महाडिक परिवाराची जी ओळख आहे ती कुठल्या खेळामुळे असेल तर ती नक्कीच कुस्ती आहे कारण आमचे आजोबा विमा कारखान्याचे संस्थापक चेअरमन कैलासवासी पैलवान भीमराव दादा महाडिक हे फार मोठे पैलवान होते हे आजकालचे आजचे जे दिग्गज पैलवान आहे ते त्यांना गुरु मानायचे त्यानंतर ती प्रथा आम्ही कायम ठेवलेली आहे सुद्धा ही स्पर्धा कारखान्यावर आयोजित केलेली आहे आणि थोड्याच कालावधीमध्ये या स्पर्धेने मोठं नावलौकिक मिळवलेलं आहे मागच्या वर्षी आपल्याला लक्षात असेल सिकंदर शेख हे भीमा केसरी झाले आणि त्यानंतर ह्या वर्षी ते महाराष्ट्र केसरी होऊन पुन्हा एकदा या स्पर्धेमध्ये <laughs> सामील होणार आहेत ह्या वर्षी नाविन्य काय जर ह्या स्पर्धेचा असेल तर आपण उत्तर भारत विरुद्ध पश्चिम महाराष्ट्र अशा कुस्त्या आपण निकाली कुस्त्या आपण लावलेल्या आहेत सिकंदर शेख असतील महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील असतील उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड माऊली कोकाटे यांच्याविरुद्ध उत्तर भारतमधले आपण काही पैलवान या ठिकाणी आणणार आहे बरीचशी उत्सुकता भीमा कारखान्याच्या सभासदांमध्ये किंवा ह्या जिल्ह्यातील अनेक प्रेक्षकांमध्ये कुस्ती शौकीन जे असतील त्यांच्यामध्ये आहे राज्यभरातून विविध आखाड्यातून मोठ्या प्रमाणात पैलवान या ठिकाणी कुस्ती करण्यासाठी येणार आहेत त्याचबरोबर बरेचसे शौकीन कुस्ती बघण्यासाठी येणार आहेत फार जंगी कुस्त्याचं नियोजन आपण कारखान्या कार्यस्थळावर वर्षी केलेलं आहे मी सर्व पत्रकार बंधूंना पण विनंती करतो आपणसुद्धा उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवू धन्यवाद